Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. सह्याद्री बुलेटीन बातमीपत्रात तुमचं स्वागत. मुंबई महापालिकेच्या नियोजन विभागामार्फत समाजातील गरजू आणि अल्प उत्पन्न असलेल्या घटकांना सक्षम करण्यासाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येतात. यामध्ये गरजू महिला, अपंग, ज्येष्ठ नागरिक, तृतीयपंथी या समाजातील कल्याणासाठी पालिका वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून प्रयत्न करीत असते. यंदा पालिकेच्या अर्थसंकल्पित विकास नियोजनासाठी 800 कोटीची तरतूद केली आहे. त्यामुळे समाजातील दुर्लक्षित घटकांना या योजनेच्या माध्यमातून बळ मिळणार असून याचाही विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अतिसुरक्षित ठिकाण म्हणून मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाची ओळख आहे. मात्र या ठिकाणी दाम दुप्पट पैसे मोजून तिकीट खरेदी करणाऱ्या प्रवाशांच्या बॅगेतून चेक इन दरम्यान रोख रक्कम, दागिने तसेच मौल्यवान वस्तू चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे विमानतळाच्या विश्वासार्हतेला तडा जाऊन सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अजित पवारांनी शरद पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावरून आमदार जितेंद्र आव्हाड विरुद्ध अजित पवार असा संघर्ष पाहायला मिळत असतानाच यात आता अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी उडी घेतली आहे. मुश्रीफ यांनी आव्हाड यांच्यावर जोरदार टीका करत जितेंद्र आव्हाड हा अत्यंत घाणेरडा माणूस असल्याचं म्हटलं आहे. महाराष्ट्र प्रदेश युवा काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांची पोलीस कोठडीत तब्येत बिघडली आहे. कुणाल राऊत यांना Indira Gandhi government medical college आणि हॉस्पिटल उपचाराकरिता दाखल करण्यात आलं आहे. कुणाल राऊत यांना बुधवारपर्यंत पोलीस कोठडीत देण्यात आली आहे. कोल्हापूर शहर आंदोलनाचे शहर म्हणून ओळखले जाते. या कोल्हापुरात शहरात अनेक मोठमोठे आंदोलने झालीत. कोल्हापुरातील आंदोलकांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला देखील दखल घेण्यास भाग पाडले आहेत. लोकशाही पद्धतीने विविध आयुधे वापरत कोल्हापूरकर आंदोलन करत असतात. आता कोल्हापुरात कधी कधी अशी हटके आंदोलनं होतात. ही आंदोलनं देशभरात गाजत असतात. आता कोल्हापुरात मंगळवारी एक अशीच गमतीशीर सायकल रॅली निघाली. या रॅलीतील मागण्यांनी कोल्हापूरकरांचं लक्ष वेधलं. लग्नासाठी पोरगी मिळावी, शहरात समुद्र झालाच पाहिजे आणि मटण स्वस्त झालंच पाहिजे अशा मागण्या करणारी ही अनोखी रॅली होती. या रॅलीची चर्चा सुद्धा आता अख्ख्या कोल्हापुरात रंगली आहे.
सह्याद्री बुलेटीन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एका 22 वर्षीय तरुणाने आक्षेपार्ह अवस्थेत शूटिंग करून नंतर तोच व्हिडिओ दाखवत ब्लॅकमेल करून त्या तरुणीवर वारंवार अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी आरोपी विरोधात साकीनाका पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे पीडित तरुणीने आरोपीच्या मागणीला नकार दिल्यानंतर त्याने हे अश्लील चित्रीकरण असलेले मेमरी कार्ड आणि व्हॉट्सअप संभाषणाचे प्रिंट आउट काढून ती तरुण राहत असलेल्या सोसायटीमधील प्रत्येक घरासमोर ठेवले होते. गुरुवय्या बुसीरासे असं आरोपीचं नाव आहे. शेतकऱ्यांसाठी शेती करणे अवघड होऊ लागले आहे. कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी अवकाळी पाऊस यांमुळे सुटल्यानंतर चांगले उत्पादन आल्यास शेतमालास दर मिळत नाही. कधी शेतमालास दर मिळाल्यास सरकारकडून निर्यात बंदीची घोषणा केली जाते. त्यामुळे शेतमालाचे दर बाजारात कोसळतात. केंद्र सरकारने 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी करण्याचे आदेश 8 डिसेंबर रोजी काढले होते. त्यानंतर कांद्याचे दर 4000वरून आता हजारांपर्यंत आले आहेत. कांद्याबाबत घेतलेल्या या निर्णयामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यामुळे द्राक्षाचे भाव कोसळले आहेत. पुण्यातील पश्चिम रिंग रोडच्या भूमी संपादनासाठी 2635 कोटीचा मोबदला वाटप करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्या प्रयत्नामुळे रिंग रोडच्या भूसंपादनाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. पुणे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या पुणे रिंग रोडच्या भूमी संपादनाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. EVM machine चोरी गेल्याची mothi batmi समोर येते. पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून EVM मशीनच्या कंट्रोल युनिटची चोरी झाली आहे. सासवड शहरातील तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये EVM machine ठेवण्यात आलेले आहेत. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2 दिवस शनिवार आणि रविवार तहसील कार्यालयात सुट्टी होती. सोमवारी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांनी स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडण्यात आलेलं आढळून आले. या ठिकाणी असलेल्या EVM मशीनमधून एक EVM मशीनची कंट्रोल युनिट चोरीला गेली आहे. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यास अधिवेशनाच्या हालचाली. राज्य मागासवर्गीय आयोगाकडून राज्यातील 95% मराठा कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. 2,48,24,151 कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण झाल्याची माहिती मिळते. सर्वेक्षणात तब्बल 1000 जीबीचा डेटा संकलित केल्याची माहिती मिळते. सह्याद्री बुलेटीन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.